करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, तुम्हाला तुमच्या आयुष्यात वाईट होऊ नये यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता, परंतु परमेश्वर सुद्धा तुमचं वाईट होऊ देणार नाही. हा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात चांगलं व्हावं यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. कुणाच्या वाटेला दुःख होऊ नये, कुणाच्या वाटेला त्रास होऊ नये यासाठी प्रत्येकजण जीवापाड प्रयत्न करत असतो. ज्या ज्या वेळेला बघा दिलेलं असेल किंवा घेतलेलं असेल, मनुष्यदेह एक वेळ विसरतं, पण मनाला लागलेला शब्द माणूस कधीच विसरत नाहीये. आता आपल्याला ज्या वेळेला गरज भासते त्यावेळेला आपण मित्राकडून पैसे घेतो, बरोबर? किंवा ज्या वेळेला बघा समोरच्या व्यक्तीला पैसे हवे असतात, आपल्या मित्राला किंवा आपल्या मैत्रिणीला पैसे हवे असतात किंवा आपल्या नातेवाईकांना ज्या वेळेला पैशाची गरज भासते ना, त्यावेळेला ते प्रत्यक्ष आपल्याला फोन करतात मदत मागण्यासाठी. बघा प्रत्यक्षात काय करत असतात, आपल्याला किंवा आपल्या घरी येतात. आपण त्यांना पैसे देतो किंवा आपल्याला गरज भासेल तेव्हा प्रत्यक्षात आपण त्यांच्याकडून पैसे घेतो. परंतु ज्या वेळेला पैसे घेतलेले आहेत त्याच प्रकारे पैसे घेतलेले असताना पुन्हा द्यायचं आपण नावच काढत नाही. कधी कधी असं सुद्धा होतं, पैशामुळे नाती तुटली जातात. मग आपण विचारतो, तुम्ही कधी आम्हाला पैसे दिले होते, आम्हाला केव्हा गरज पडली होती? म्हणजे समोरच्या व्यक्तीने ज्या विश्वासाने पैसे दिलेले आहेत त्या विश्वासाने बघा तुम्ही पैसे देणं गरजेचं आहे.
परंतु आपण काय विचार करतो, आपल्याला ज्या वेळेला बघा घरामध्ये एखादी वस्तू हवी असेल, आपला मिक्सर बंद पडला आणि आपण मिक्सर मागायला गेलो की बाबा घरामध्ये पाहुणे येणार आहेत तर जेवण बनवायचं आहे आणि त्यासाठी आपण आपल्या शेजारी असणाऱ्या लोकांकडे गेलो आणि त्यांच्याकडून मिक्सर आणला. आपल्याला गरज होती म्हणून आपण गेलो की नाही, परंतु कितीतरी महिन्याने बघा प्रत्यक्षात समोरच्या व्यक्तीलासुद्धा एखाद्या वस्तूची गरज पडली, ती आपल्याकडे होती, परंतु आपण काय विचार केला की यांना देऊन उपयोग काय, त्यापेक्षा नाही सांगितलेलंच बरं. परंतु आपण ज्या वेळेला नाही बोललो, समोरच्या व्यक्तीने मनामध्ये प्रश्नचिन्ह उभा केला की ज्या वेळेला आम्ही मिक्सर दिला आणि आता आम्ही ही वस्तू मागायला आलो तर बघा प्रत्यक्षात आम्हाला देत नाही आहेत. म्हणजेच कुणाच्या तरी आयुष्यात कुणाचं वाईट करू नका, कारण परमेश्वर आपलं वाईट होऊ देणारच नाही आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणाने राहत असाल, प्रामाणिकपणाने बघा प्रत्यक्षपणे वागत असाल, तुमचा स्वभाव उत्तमचा असेल तर नक्कीच तुमच्या हातून वाईट कधी घडणार नाही. परंतु प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो ना, ज्याप्रमाणे जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचं परमेश्वर कधीच वाईट होऊ देत नाही. आता आपला देह हा पूर्णपणे जर पाहायला गेलं तर परमेश्वराचाच अंश आहे, बरोबर की नाही? त्यानेच हा संपूर्णपणे काय केलेला आहे, घडवलेला आहे. आता विचार करा, ज्याने घडवलेला आहे तो कधी आपली वाट लावेल का हो? बघा, आपण एखादी सुंदर मूर्ती घडवली, एखादी छान प्रकारे माती घेतली, बघा त्या मातीपासून आपण एखादी मूर्ती तयार केली. आता ती मूर्ती आपणच तोडू का? नाही तोडू शकत, किंवा आपण एवढी मेहनत केलेली आहे. मग आता त्या परमेश्वराने आपली सुंदर एवढी मूर्ती घडवलेली असताना तो आपल्या आयुष्याची राखरांगोळी करेल का हो? आपली वाट लावेल का? नाही ना. ज्या भगवंताने प्रत्यक्षात आपल्याला बघा हा देह प्राप्त करून दिलेला आहे, त्या भगवंताचं स्मरण, भगवंताचं नामस्मरण, या नामस्मरणावर, या पूजेवर, या बघा उपासनेवर जर मनापासून जर तुम्ही विश्वास ठेवत असाल ना, तर प्रत्यक्षात भगवंत कधीच वाईट होऊ देणार नाही. जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी घडत असतात, परंतु आपण जीवापेक्षा जास्त ज्याला जपतो तेच शेवटी रडवत असतं. विचार जर आपण केला, एखादी गोष्ट हवी असते, ती गोष्ट आपण जीवापाड जपतो, परंतु जीवापेक्षा जास्त ज्याला जपतो तीच शेवटी रडवत असते. दोन मुलं असतात, एक मुलगा आणि एक मुलगी असते. लहान मुलगा असतो, मोठी मुलगी असते. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. लहानाची मोठी बघा प्रत्यक्षात आई वडील त्यांना उत्तम प्रकारे संस्कार देत असतात, उत्तम प्रकारे मार्गदर्शन करत असतात. जे काय हवं असेल, जे काही नको असेल ते बरोबर बघा प्रत्यक्षपणे देत असतात. परंतु दोघांनाही उत्तम प्रकारे सांभाळलं, लहानाचे मोठेसुद्धा केले, परंतु कालांतराने एखादा विषय असा घरामध्ये निघाला, दोघे मोठे झाले, मुलगासुद्धा मोठा झाला, मुलगीसुद्धा मोठी झाली, कुठल्या तरी गोष्टीवरून वाद झाला आणि त्यावेळेला बघा प्रत्यक्षात आपण विचार करतो ना, घरामध्ये कुठलाही वाद ज्या वेळेला होत असतो त्यावेळेला एखाद्या व्यक्तीने शांतपणाने विचार करणं गरजेचं आहे. समोरची व्यक्ती तावातावाने बोलत असते, रागारागाने बोलत असते, त्यावेळी आपण शांत असणं गरजेचं आहे. किंवा आपण ज्या वेळेला बघा राग प्रकट करत असतो, मत्सराने बोलत असतो, तेव्हा समोरच्या व्यक्तीने शांत राहणं गरजेचं आहे. त्यावेळी शांतपणा नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. परंतु ज्या व्यक्तीला आपण जपलं ती व्यक्ती शेवटी बघा उलटी फिरली. म्हणजेच काय, आपण बोलतो ना, अरे या व्यक्तीसाठी मी काही नाही केलं, सर्व काही केलं, जे काही हवं असेल ते बघा, जीवाचं रान करून, रात्रीचा दिवस करून त्या व्यक्तीसाठी मी एवढं आणलं, मी उलट खाल्लं नाही परंतु त्या व्यक्तीला दिलं, परंतु आज ती व्यक्ती उलटी फिरली. असं होतं आपल्या आयुष्यातसुद्धा पाहायला मिळतं. म्हणून काळजी करणं आणि विश्वास या दोन गोष्टी जिथं असतात तिथंच खरं प्रेम असतं. भाग थांबवला. आपण मुलामुलींची काळजी घेत असतो, परंतु ओव्हरसुद्धा झाली नाही पाहिजे, मर्यादासुद्धा ओलांडली गेली नाही पाहिजे. कारण कसा, लिमिटमध्ये असणं गरजेचं असतं. का भाग दिलेला आहे? जेवढे तुम्ही लाड कराल, बघा, आई वडिलांनी मुलामुलींचे लाड नक्कीच केले पाहिजे, परंतु ओव्हर जर केले तर तेच लाड बघा प्रत्यक्षपणे डोक्यावर पडत असतात. म्हणजेच काय, स्प्रिंग असते बघा, जेवढी आपण दाबू तेवढी ती उडते. म्हणून प्रमाण असणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे. म्हणून काळजी करणं आणि विश्वास या दोन गोष्टी जिथं असतात तिथंच खरं प्रेम पाहायला मिळते. म्हणून आजपासून का आईवडिलांनी मुलांवर संस्कार करणं बंद करायचे का, त्यांचे लाड बंद करायचे नाही. उत्तम प्रकारे देणं गरजेचं आहे, परंतु मर्यादापेक्षा अतिमर्यादेत नाही. बरोबर की नाही? कारण कुठलीही गोष्ट असू दे, पैसा असो, गाडी असो, बंगला असो, सगळं काही आपल्याला पाहायला मिळत असतं, परंतु सगळंच घेणं, सगळंच मिळणं हे आपल्या नशिबी नसतं. त्यासाठी आपल्याला कष्ट करणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः खुश नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टींची किंमत ही शून्य असते. तुम्ही तुमच्या जीवनात किती खुश आहात हे स्वतःहून पाहिलं पाहिजे. एखादी गोष्ट जर आपल्याला मनाप्रमाणे मिळाली नाही ना, मग ती वस्तू जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यात आनंद प्राप्त होणार नाही. मग शेवटी किती काही दुसरी गोष्ट मिळाली तरी त्या गोष्टींची किंमत शून्य. म्हणून ज्याप्रमाणे आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे ना, त्या भगवंतांनी बघा प्रत्यक्षात आपल्याला सर्व प्रकारे 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय मिळून हा दशेंद्रियाचा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे. आपल्या हातावरील असणाऱ्या रेषा आपण पाहत असतो, त्या रेषेत बघा दडलेलं भविष्य आपण पाहण्यामध्ये काय करत असतो, वेळ घालवत असतो. परंतु हातामध्ये असणाऱ्या भविष्यापेक्षा हाताने कष्ट करा, कारण स्वतःचं भविष्य हे आपल्या हातामध्ये आहे. नशिबावर अवलंबून राहू नका. उत्तम प्रकारे आपण आपल्या कार्याला आणि आपल्या कार्यामध्ये भर द्या, जेणेकरून नशीबसुद्धा उत्तम प्रकारे आपल्याला प्राप्त होईल. जर तुम्ही नशिबावरच अवलंबून असाल, म्हणजेच जर तुम्ही कार्यामध्ये कमी पडत असाल, तर बघा प्रत्यक्षात जे आपल्याला करायचं होते ते करता येणार नाही, जे आपल्याला मिळवायचं होतं ते मिळणार नाही. म्हणून नशिबापेक्षा कर्माने उत्तमाचा राहा. ऐपतीपेक्षा जास्त काही सहज साध्य झालं तर कालांतराने त्याची किंमत शून्य होऊन जाते. म्हणून आहे तितक्यामध्ये आपण धनी असणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला बघा आपल्यापेक्षा आपण जेवढं मिळवायचं होतं तेवढं आपल्याला मिळालं, परंतु जास्त जर मिळालं तर ते आपण घेत नाही. म्हणजेच काय, आपल्याला भूक लागलेली आहे, समोर खूप पदार्थ आहेत, बरोबर की नाही, परंतु एवढे पदार्थ असताना आपलं पोट भरलेलं आहे. आता पोट भरलेलं असताना समोर पदार्थ आहेत, परंतु आपल्याला खायची इच्छा नाही आहे, म्हणजेच त्यामध्ये समाधान असणं गरजेचं आहे. आहे तितके देवाचे, बरोबर की नाही, मग त्यामध्ये आपल्याला सुद्धा समाधान राहता आलं पाहिजे. म्हणून जास्त मिळवण्यापेक्षा कमी मिळवणं अधिक चांगलं, परंतु त्यामध्ये आनंद प्राप्त करून घेणे हे सर्वात मोठी गोष्ट आहे. जय जय रघुवीर समर्थ.